नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत अ, नवीन शेती म्हणजे कशा पद्धतीने केली जाते ते आपण अ, बघू शकतोय.
नमस्कार. हां.
ब्राझीलचा ब्राझील हे वाण आहे, ब्राझील वाघ्या म्हणून येतं आपल्याकडं.
हां.
हे टोटल तीस गुंठ्यामध्ये आहे. या तीस गुंठ्यामध्ये अ, एक सव्वीस किलो बियाणं पेरलेलं आहे शेतकऱ्यांनी.
स सव्वीस किलोचा पेरा.
याला टोटली एकोणीस दिवस झालेत. आपण टेक्निकली जर शेती केली तर नक्कीच परवडेल. हे आज शेतकरी काय करेल, ते एकोणीसव्या दिवशी फवारणी कराईल. म्हणजे ह्याचं अं, म्हणजे पेरल्यापासून ह्याची फवारणी हे पहिलीच आहे.
पहिलीच फवारणी.
कारण आपण काय करतो की खर्च कमी करण्यासाठी शेती करतो, त्यासाठी आज आपण हा नवीन प्लॉट घेतलेला आहे. ब्राझील वाघ्या हा वाण म्हणजे आपल्याकडं पहिला नव्हता, पहिले फक्त सोयाबीन आणि हरभरा पेरणी करत होतो. आज आपण त्याच शेतकऱ्यासोबत एक बातचीत करूयात किंवा प्रत्येक बाकी शेतकऱ्यांना पण एक मोटिवेशन व्हावं किंवा त्यांना वाटावं की खरंच आपण ही पेरणी केली तर नक्कीच याच्यामध्ये आर्थिक भर पडेल. नमस्कार, आज आपण आलेलो आहोत भाटशिरपूर या गावामधील अंगद रितपुरे, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत.
दहा.
त्यांनाच विचार आपण अं, बियाणं कधी पेरलेलं आहे?
ही बियाणं साधारणतः एकोणीस दिवस झाले.
एकोणीस दिवस झालेले आहे.
हां.
अं, कुठले वाण कुठलं निवडलं तुम्ही?
ब्राझील बाग आहे.
ब्राझील वाघ्याच कशासाठी निवडलं?
बियाणं चांगलं आहे, भावामध्ये सापडतं म्हणून.
अं, गेलेल्या वर्षी साधारणतः नऊ ते साडेनऊ हजार रुपये भाव होता ब्राझील वाघ्यासाठी.
हो.
त्यांनी हा बियाणं निवडलेलं आहे. आज हे स्प्रेइंग करताय, कुठलं म्हणजे औषध कुठलं फवारताय याच्यासाठी?
हे आपलं साधंच आहे. सापचं बुरशीनाशक आहे, आपलं कीटकनाशक पण साधंच आहे आणि टॉनिक थोडं व्यवस्थित आहे.
हम्म. टॉनिक वगैरे बुरशीनाशक साप म्हणजे जनरली फवारणी काय करतात की याच्यावरती आता कुठल्याही प्रकारचा रोग नाही, परंतु भविष्यात रोग येऊ नये किंवा बुरशी येऊ नये <coughs> याच्यासाठी हे पेरणी करतायत.
हम्म. आणि बुरशी पण होऊ नये म्हणून.
आपण हे बघू शकताय की कसं म्हणजे चकाकी दिसती ह्या म्हणजे रोपांवरती किंवा ह्या ब्राझील वाघ्या हे जे आपण पीक पेरलेलं आहे ह्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच अशा प्रकारे नवीन नवीन म्हणजे मराठवाडा हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, त्याच्यामध्ये हा शेतकरी नवीन प्रयोग करतोय. आपणही नक्की करा. धन्यवाद.